हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत साडी ड्रायक्लीन कशी करायची. मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलं होते की कशा पद्धतीने करायची. तर ही वेगळी पद्धत आहे, कारण मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच जण म्हटले होते की पाण्यात बुडवली तर ड्रायक्लीन कशी, तर ही पद्धत तुमच्यासाठी. तर काय करायचं आहे आपल्याला, साडी सिल्कची घेतली मी तर त्यानंतर एका पातेल्यात पाणी घेतले आणि त्यानंतर शॅम्पू आणि कंडिशनर घातलेला आहे. मी डवचा घेतलेला आहे, तुम्हाला हवा तो तुम्ही घेऊ शकता. तर दोन्हीही आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स पण करायचं आहे, कारण कंडिशनर व्यवस्थित पटकन मिक्स होत नाही, तर ते व्यवस्थित मिक्स होईपर्यंत घालायचे आणि त्यानंतर व्हिनेगर घालायचं आहे आपल्याला. आणि 2 टोपण मी व्हिनेगर घेतलेलं आहे आणि इथे मीठ घालायचं नाही आहे, कारण आपल्याला इथं ड्राय क्लीन करायचं आहे. आणि जर मीठ घातलं तर साडी कडक होते आणि कडकपणा येतो, त्यामुळं ते सॉफ्टनेस निघून जातो. तर जे मी मागील प्रोसेस दाखवली होती त्यामध्ये मीठ घातलं होतं, कारण साडी आपण पाण्यात बुडवून काढली होती आणि इथं बुडवायची नाही आहे साडी, त्यामुळे इथं व्हिनेगर घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं मी सॉफ्ट कापड घेतलेलं आहे, रुमाल. तुम्ही कोणतंही एकदम मऊ सॉफ्ट असं कापड असेल तर ते घेऊ शकता. आणि त्यानंतर साडी घ्यायची आहे आपली, जी आपल्याला ड्रायक्लीन करायची आहे ती. तर इथं माझी सिल्कची साडी आहे आणि ही साडी मी मागील वेळी जेव्हा ड्रायक्लीन करायला दिली होती तेव्हा त्यांनी पूर्ण धागे थोडे पूर्ण काटाचे निघले होते, त्यामुळे मी तेव्हापासून ड्रायक्लीनला टाकलेली नाही आहे साडी, घरीच करते. आणि शक्यतो काय आहे, ड्रायक्लीन जर घरी करत असाल तर 1 ते 2 वेळास नेसल्यावर लगेच ड्रायक्लीन करून ठेवायची. त्यामुळे काय होतं, डाग जास्त पडत नाहीत आणि जर डाग पडलेले असतील तर ते पटकन निघून जातात. जर जास्त दिवसांनी तुम्ही ड्रायक्लीन कराल तर ती व्यवस्थित क्लीन होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला कापड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला पुसून घ्यायचं आहे पूर्ण साडी. जिथं जिथं आपल्याला डाग वगैरे दिसतात तर ती पूर्ण आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे नॅपकिननेच या रुमालने. तर अशा पद्धतीने वेळच्या वेळी आपल्याला बुडवून काढून पिळून व्यवस्थित घ्यायचं आहे. जास्त पाणी ठेवायचं नाही त्यामध्ये, कारण आपल्याला पूर्ण साडी एकदम ओली करायची नाही आहे, तर व्यवस्थित पुसून पण निघलं पाहिजे. तर अशा पद्धतीने जरा थोडं हाताला प्रेस करून अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. आणि साडी जर जास्त दिवस जर ठेवून आपण ड्रायक्लीन करू तर ती व्यवस्थित क्लीन होणार नाही, कारण त्याच्यावर जर एखादा डाग पडला असेल तर तो खूप जुना होतो आणि एकदम कडक होऊन जातो आणि तो पटकन निघत नाही. तर अशा पद्धतीने जर नेसून झाल्यानंतर 1-2 दिवसामध्ये जर ड्रायक्लीन केलं तर एकदम छान साड्या निघतात. आणि इथं जे आपलं फॉल लावलेला आहे तर अशा पद्धतीने तोही व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आणि जर जास्त 1-2 वेळेस नेसला असेल साडी तर जास्त घाण होत नाही फॉल, जर काळजी घेतली तर.
तर अशा पद्धतीने पुसून घेतलं की निघतो. आणि जरी जास्त घाण झाली असेल तर थोडंसं जास्त प्रेस करून आपल्याला पुसून घ्यायचं आहे, पटकन निघून जातो, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ड्रायक्लीन करता येऊ शकते. ज्यांना साडी पाण्यात बुडवून स्वच्छ करायची नाही तर ते अशा पद्धतीने घरातल्या घरात ड्रायक्लीन करू शकता. आणि जिथं डिझाईन आहे तर त्याचं जे धागे वगैरे आहे तर कोणत्या साईडला त्याची डिझाईन आहे किंवा कोणत्या साईडनं वर्क केलेलं आहे तर ते बघून त्या साईडनंच व्यवस्थित आपल्याला रुमाल फिरवून घ्यायचा आहे, त्यावरती ओलं कापड फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या अपोजिट साईडनं जर आपण फिरवलं त्या धाग्यांच्या तर ती निघण्याची शक्यता असते, कारण आपण प्रेस करून पुसत असतो तर ते धागे निघण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने कोणत्या साईडने जर त्याची बारीक डिझाईन असेल किंवा खडे असतील किंवा धागे असतील तर ते ज्या साईडनं आहे तर त्या साईडनेच पुसायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की पदरावरती असं आडवे धागे, तर ते जर उभे आपण जर पुसून घेतले तर ते धागे सैल होतात आणि ते काही काही निघून जातात. तर अशा पद्धतीने ज्या साईडने धाग्याची शिलाई आहे तर त्या साईडने आपल्याला कापड फिरवून घ्यायचं आहे. तर पूर्ण साडी अशा पद्धतीने आपण क्लीन करून घ्यायची आहे आणि जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटाचं हे काम आहे आणि पटकन होऊन जातं. आपण बाहेर दिलं तर किती पैसे घेतात तर ते आपल्याला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पटकन क्लीन करून घेता येते. तर पूर्ण मी क्लीन करून घेतलेली आहे साडी आणि तुम्ही पाणी बघू शकता किती धूळ वगैरे निघलेली आहे त्यातून. त्यानंतर सावलीमध्ये छान सुकवून घ्यायची आहे, अशी सावलीमध्ये सुकवायची, उन्हात सुकवायची नाही आहे साडी. आणि चांगली 4 ते 5 तास साडी आपल्याला ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला इस्त्री करायची आहे. मागील पार्टमध्ये मी इस्त्री कशी करायचं त्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी सांगितले आहे त्या व्हिडिओमध्ये. तर इथं मी शॉर्टमध्ये सांगते की आपल्याला इस्त्री करताना नेहमी तिथं बटनवरती दिले असतं कॉटन, सिल्क वगैरे, तर आपली सिल्कची साडी आहे त्यामुळे सिल्कवरती घ्यायचं आहे. परंतु जर तुम्ही घाबरत असाल तर एकदम लो फ्लेमवरती आपल्याला इस्त्री करायची आहे. जर तुम्ही एकदम लोवरती पण करायला घाबरत असाल, कारण सिल्कच्या साड्या पटकन थोडं जरी गरम इस्त्री असेल तर ती पटकन खराब होते, जळून जाते किंवा लागतो चटका त्याला. तर काय करायचं, अशा पद्धतीने पेपर अंथरायचा आहे आणि त्यावरती थोडं टेम्परेचर हाय करायचं आहे, वाढवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. कारण जर पेपर ठेवला तर आपली साडी खराब होणार नाही अजिबात. तर अशा पद्धतीने तुम्ही इस्त्री करू शकता घाबरत असाल तर. आणि पेपरामुळे काय होतं की व्यवस्थित क्लीन अशी एकदम छान इस्त्री होते, घडी वगैरे पडत नाही. आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा आपण घडी करून ठेवणार असतो, जेव्हा आपण इस्त्री केल्यानंतर, तर त्यामध्ये पण आपल्याला एक पेपराची घडी घालायची आहे. का तर जर बरेच दिवस आपल्या ह्या साड्या बाहेर निघत नाही, तशाच ठेवून असतात, तर त्याला फंगस वगैरे लागू नये किंवा वास येऊ नये साडीचा, तर यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पेपर घालून ठेवायचा आहे. कारण अशा साड्या बऱ्याच महिने किंवा वर्ष पण जातं की बाहेर निघण्यासाठी. आणि यामध्ये आपण शॅम्पूचा आणि कंडिशनरचा वापर केलेला आहे, त्यामुळे याचा सुवास पण साडीचा खूप छान येतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला साडीची काळजी घ्यायची आहे आणि आपली व्यवस्थित साडी क्लीन करून अशा पद्धतीने इस्त्री करूनच ठेवायची आहे. आणि या प्रोसेसला पूर्ण जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास जातो. अगदी क्लीन करायला 20 मिनटं जातात आणि इस्त्री करायला 20 ते 25 मिनटे जातात. तर एवढा वेळ दिला तर आपली पूर्ण साडी घरच्या घरी ड्रायक्लीन होऊन निघते. त्यामुळे थोडा जरी वेळ दिला आपल्या कामातून तर आपले बरेचसे पैसे पण वाचू शकतात आणि घरच्या घरी आपलं काम पण होऊन जातं. आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला घडी करून ठेवायची आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.